काढू दे, तुम्ही काढू, तुम्ही काढा, तुम्ही एकटे काढतो, तुम्हाला एकटे काढतो, तुम्ही एकटे काढा, तुम्ही काढा ना, नाही काय नाही, तुम्ही काढा, तुम्ही काढा, तुम्ही लावून ठेवा सर्व.
शुरू करें. आज रिपब्लिकचे संपादक अर्णब गोस्वामी यांची अटक ज्या कारणाने ज्या प्रकारे झाली आहे त्याचा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही निषेध करतो. कारण ही ठोकशाही आहे, ही आणीबाणी आहे की ज्याच्यामध्ये कुठलाही कायदा नाही, कानून नाही. आणि म्हणून मग महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी याविरुद्ध आम्ही निदर्शनं करतो. आणि आता अर्णब गोस्वामींची सुटका होईपर्यंत आम्ही काळ्या फिती लावून जेवढं म्हणून आपल्या शरीरावर काळं परिधान करता येईल की ज्यातून निषेध व्यक्त होईल ते निषेध म्हणून करणार आहोत. कारण एकूणच ह्या सरकारमध्ये आता अशी स्थिती आहे की यांच्या स्तुतीची काही आरत्या भजनं नव्याने लिहायला लागतील. ती स्तुती भजनं जे करतील ते चांगले. सहा महिन्यापूर्वी एबीपी माझाच्या सुद्धा बीड जिल्ह्याच्या वार्ताहराला असंच जेलमध्ये टाकलं, प्रामुख्याने परगावी जाणाऱ्या ट्रेन्स विषयाला धरून. अर्णब गोस्वामी हे यांची प्रकरणं काढतात, प्रामुख्याने काँग्रेसची, सोनिया गांधींची, आणि त्यामुळे दिल्लीतून आलेल्या प्रेशरमुळे एका अर्थाने पर्याय नाही म्हणून सरकार टिकवायचं आहे. अर्णवजींची गिरफ्तारी अटक झालेली आहे. कारण हे पूर्वीचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये चौकशी होऊन ही फाईल क्लोज झाली होती आणि तरी ती आता या निमित्ताने ओपन झाली आहे. आताच ज्यांच्या आत्महत्येमधून हा विषय निघाला आहे त्यांच्या मुलीने पण स्टेटमेंट दिलं किंवा तुम्हाला न्याय द्यायचा होता तर तो आधी पण द्यायला पाहिजे होता, आता तुम्ही तुमची राजकीय पोळी भाजण्यासाठी ही अटक केली असं त्या आत्महत्या करणाऱ्या मुलीने सुद्धा म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे जसं आणीबाणीमध्ये एकोणीस महिने लाखो लोकांना इंदिरा गांधींनी डांबलं आणि प्रामुख्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी केली, सगळ्या वर्तमानपत्रावर बॅन, त्यावेळेला काही तुम्ही टी व्हीवाले नव्हतात, तर प्रामुख्याने जी होती ती प्रिंट मीडिया होती आणि त्याचा परिणाम म्हणून आणीबाणीनंतर निवडणुकांमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला. आणि त्यामुळे उद्धवजींनी आणि सोनियाजींनी या भ्रमात राहू नये की हे सगळं हम कुछ भी करे तो चलेगा. आपल्याला माहिती आहे की चार पाच दिवसापूर्वी ठक्कर नावाच्या एका तरुणाला अटक करून इथे एखाद्या आतंकवाद्यासारखं फिरवलं गेलं.
त्याला इथून जामीन मिळाल्या मिळाल्या लगेच मुंबईच्या केसेसमध्ये उचललं. चाळीस ठिकाणी त्याला एका ठिकाणी सुटका झाली की दुसऱ्या ठिकाणी नेण्याचं प्लॅनिंग याचं चाललं आहे. तर ही कुठली ठोकशाही आली? आणि त्यामुळे आम्ही त्याचा निषेध करतो आणि निषेध म्हणून आज अनेक ठिकाणी आमची निदर्शनं झाली आहेत. एक विषय, दोन विषय आणखीन सांगतो, मग आपण प्रश्न विचारा. दुसरा, काल मेट्रो कारशेडचा विषय आलेला आहे कांजूरमार्गच्या जागेचा, की केंद्राने ती जागा आपली आहे असं म्हटलं आणि अनेक सचिन सावंतसारखे थोर संशोधक त्यांनी असं म्हटलेलं आहे की बाबा महसूल मंत्री असताना मी ती महाराष्ट्र शासनाची जमीन आहे असा निकाल दिलेला आहे. मला असं वाटतं की त्याही विषयामध्ये माझ्याकडे एक डिटेल नोट आहे, इथे झेरॉक्सची व्यवस्था असेल तर ती कॉपी पण आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. तर त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की ह्या सरकारमध्ये घटना नियम काही पाळायचेच नाही असं ठरलेलं आहे, समजून घ्यायचं नाही ठरलेलं आहे. तर देशामध्ये बाबासाहेबांनी खूप विचारपूर्वक काही गोष्टी केल्या, त्याच्यामध्ये केंद्राची, राज्याची आणि सामायिक अशा सूची तयार झाल्या. त्यात मिठागर म्हणजे थोडक्यात जिथे मीठ निर्माण करता येतं, समुद्राचं पाणी साचवणं आणि त्या साचवल्यामुळे उन्हामुळे त्याचं मीठ तयार करण्याची जी प्रक्रिया आहे त्याला मिठागर आपण म्हणतो, ही केंद्राची प्रॉपर्टी, त्याचं उत्पन्नही केंद्राचं आहे. आता त्याच्यामध्ये एक सबक्लॉज असा आहे की एकोणीसशे चौतीस साली असा निर्णय झाला की मिठागर म्हणून ज्या जमिनींचा वापर होत नाही त्या जमिनी केंद्राने महाराष्ट्र त्या त्या स्टेटला, म्हणजे प्रत्येक राज्यात आहे ना, प्रत्येक स्टेटला द्याव्यात. यावर बरेच वर्ष, तर चौतीसला हा निर्णय झाला, बरेच वर्ष काही निर्णय झाला नाही आणि म्हणून मग काही केसेसमध्ये विभागीय आयुक्तांनी हा निर्णय दिला की या सरकार ह्या जमिनी महाराष्ट्र शासनाच्या. माझ्या पुढे त्याचं अपील चाललं महसूल मंत्री म्हणून आणि त्यात मी निर्णय दिला की बा विभागीय आयुक्ताचं म्हणणं बरोबर आहे, पण एक म्हणजे समजूनच घ्यायचं नाही म्हणजे काय, तर एक गोम त्यातली अशी आहे की मलबार हिलला एक बापना नावाचे आमदार होते, त्यांच्या चिरंजीवानी यातल्या काही जमिनीवर क्लेम सांगितला, तो क्लेम महसूलने फेटाळला, ते हायकोर्टात गेले आणि हायकोर्टामध्ये या सगळ्या जागांच्या हस्तांतरणावर स्टे आहे. आणि त्यामुळे दोन हजार पंधरा साली देवेंद्रजींनी सुद्धा इथे कारशेडचा प्रयत्न केल्यानंतर हायकोर्ट असं म्हणाले की हा स्टे उठेपर्यंत जर तुम्हाला जमीन वापरायची असेल तर सदोतीसशे कोटी रुपये तुम्ही कोर्टामध्ये भरा, three thousand seven hundred crores. ते प्रोजेक्टला परवडणार नव्हतं म्हणून मग देवेंद्रजींनी जागा बदलली आणि त्यामुळे अजूनही त्या जागेवर हायकोर्टाचा त्या बाफनानी घातलेल्या केसचा स्टे आहे क्रमांक एक. आणि जरी महसूल मंत्री म्हणून मी हा निर्णय दिला असला की एकोणीसशे चौतीसच्या नियमाप्रमाणे ही मिठागरं आता मिठागरं म्हणून वापरली जात नसल्यामुळे महाराष्ट्र शासनाची प्रॉपर्टी आहे, तरी त्याच्याविरुद्ध मिठागर आयुक्त हायकोर्टात गेलेले आणि मिठागर आयुक्तांचं हे म्हणणं असं आहे की आमच्या लँड आहेत, पण या कशाचाही विचार करायचा नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिठागर नष्ट करून त्या ठिकाणी बिल्डिंग उभं करणं हे सोपं काम नाही.
ते कमी खर्चाचं नाही, ते प्रचंड खर्चिक आहे. आणि त्याच्यातून म्हणजे तुम्ही आरेच्या ठिकाणचं कारशेडला विरोध का केला तर पर्यावरणाला धोका, यातही पर्यावरणाला धोका आहे. तुम्ही मिठागर नष्ट करताय, त्याच्यावरचे जे अनेक झाडं आहेत, त्याच्यावरचं कांदळवन आहे ते तुम्ही नष्ट करणार आहात. आणि त्यामुळे त्या लँडवर दोन वर्ष भर टाकायला लागेल, म्हणजे हा प्रोजेक्ट किती लांबेल असा तो दुसरा काल अचानक निर्माण झालेला कांजूरचा विषय आहे की जी लँड ही जरी महाराष्ट्र शासनाचा महसूल मंत्री म्हणून मी म्हटलं असलं की महाराष्ट्र शासनाची आहे, तरी त्याविरुद्ध केंद्र सरकार आणि मिठागर आयुक्त हे कोर्टात गेलेले आहेत आणि केंद्राची जे डिस्ट्रीब्युशन ऑफ सब्जेक्ट असतं त्याच्यामध्ये मिठागरही केंद्राकडे येतात. तिसरा महत्त्वाचा विषय, दुर्दैवाने ह्या सगळ्यामुळे अर्णवजींची गिरफ्तारी असेल वगैरे ह्यामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रचंड हाल चाललेले आहेत. आज पूर्ण विदर्भामध्ये सोयाबीन गेलं, कापसाची तर पूर्ण वाट लागली. त्या अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान तर सरकार काय करणार आहे? तर सरकार उलट रोज एक नवीन विषय निर्माण होऊन शेतकऱ्यांचे विषय डायव्हर्ट होतात, त्याच्यात आनंद मानतो. वीज बिलांचं आपण काय करणार आहात? कोरोनामध्ये जी वाताहत झाली त्याचं काय? असे सगळेच विषय एका अर्थाने पेंडिंग आहेत. आगामी काळामध्ये सात डिसेंबरला नागपूर अधिवेशनावर या दृष्टीने काही ना काहीतरी विरोधी पक्ष म्हणून करावं, दबाव निर्माण करावा असा असा आमचा विचार चालू आहे. पण कोरोना आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये असं ठरलं होतं की जे नियमित कर्ज भरतात त्यांना प्रोत्साहन अनुदान द्यायचं, तर काही पत्ताच नाही. पूर्व विदर्भामध्ये पूर आला, त्याच्या मदतीचा काही विषय नाही. शिक्षणाचा प्रचंड खेळखंडोबा चालला आहे. अकरावीचे ॲडमिशन नाही, मेडिकलचे ॲडमिशन नाही. लास्ट इयरची परीक्षा घेण्याचा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला तर त्याची फॉर्मॅलिटी पूर्ण करणं चाललं आहे, अक्षरशः फॉर्मॅलिटी. रोज उठून ऑनलाईन परीक्षा ची कनेक्टिव्हिटी जाते आहे. अशा महिलांवरच्या अन्यायापासून खूप विषय आहेत. पण दुर्दैवाने असं होतं आहे की ह्या बेसिक विषयांकडे नवनवीन निघणाऱ्या विषयामुळे दुर्लक्ष होतं. मला असं वाटतं की ते प्रामुख्याने तीन विषय मी मांडले. अर्णवजींची गिरफ्तारी, त्याच्यानंतर प्रामुख्याने मेट्रोसाठीचा कांजूरचा मिठागरांच्या जागेचा विषय आणि शेतकऱ्यांच्या प्रचंड समस्या आणि त्याच्यातून एक मोठी भीतीदायक स्थिती निर्माण झाली.
दादा, नाईक कुटुंबियांनी जी प्रेस घेतली, त्यांनी त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी, त्यांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे. त्यांचं म्हणणं होतं की ही जी केस बंद केली, आम्हाला सांगितलं नव्हतं, वारंवार आम्हाला सांगितलं होतं की case going is going on, कोर्टात तुम्हाला जावं लागेल, पण आम्हाला कोर्टात कधी बोलवलं नाही आणि ही केस का बंद केली आम्हाला कळलं नाही. त्यामुळे आता ही जी ओपन केलेली आहे, कारवाई झाली आहे, ती योग्य आहे आणि महाराष्ट्र जनतेनं आम्हाला सहकार्य करावं. तुम्ही जसं अर्णव सोबत आहात म्हणजे भाजप, तसंच त्या फॅमिली सोबत आहात का?
असं आहे की कुठलाही अन्याय अत्याचार भारतीय जनता पार्टी सहनच करणार नाही. राजकारण नको इतकंच आमचं म्हणणं आहे. तुम्ही अर्धच सांगताय, तुम्ही अर्धच नाही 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 असं नाही चालणार.
आहे, तर हे तुम्ही पाहिले नाही का त्यांनी?
त्यांचं वक्तव्य असंही आहे की आम्हाला जर न्याय द्यायचा होता तर तो आधी द्यायला पाहिजे होता, कारण हां बरोबर ना, त्या सरकारने दिलं नाही तर ह्या सरकारने सुद्धा आपल्या राजकारणाचा भाग म्हणून अर्णवना अटक केलेली आहे, आम्हाला न्याय द्यायचा होता आधीच द्यायला पाहिजे होता असंही म्हटलेलं आहे.
त्या सरकारने दिलं नाही असं त्यांचं म्हणणं होतं. असं नाही बोलले दादा, असं नाही बोलले.
हो,
की आतापर्यंत कारवाई झालेली नव्हती, आता कारवाई झाली, मी पोलिसांचे आभार मानतो, महाराष्ट्र पोलिसांचे आभार मानतो.
पण त्याच्यामध्ये त्यांनी हेही वाक्य म्हटलं की ही कारवाई जर करायची, ही तुमच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही कारवाई केली, कारवाई करायची होती तर तुमचं गव्हर्नमेंट अकरा महिने ते आधी पण करता आले असंही म्हटलं. पण पण आम्ही आम्ही कोणी आम्ही कोणी केलेल्या अन्यायाचं समर्थन करणार नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की ते तुमच्यावर आरोप करतात, थोडे आक्रस्ताळेपणे आरोप करतात, याच्यावर तुम्ही काय करायचं ते करा. तिसऱ्याच ठिकाणी म्हणजे, आणि बघा तुम्ही पत्रकारांनी, मी तुम्हाला नम्र विनंती करतो की शेवटी ज्या प्रकाराने एबीपी माझाच्या वार्ताहराचं झालं, आता अर्णवचं झालं, या किंवा आता सोशल मीडियावर काम करणाऱ्या ठक्करच्या बाबतीत झालं, हां समीर ठक्करचं झालं, या सगळ्या याच्यामध्ये ते सगळे जात्यामध्ये आहेत आणि तुम्ही सगळे सुपामध्ये आहात.
समीर ठक्कर.
आणि तुम्ही हे गृहीत धरा, म्हणजे आज तुम्ही तुम्ही काय करायचं हा तुमचं तुम्हाला स्वातंत्र्य, आम्ही या महाविकास आघाडीसारखं तुमचं स्वातंत्र्य हिरावून घेणारे नाही आहोत, तुमचं स्वातंत्र्य आहे. पण मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की या सगळ्या विषयामध्ये ही धोक्याची घंटा आहे असं आपण मानलं नाही तर मोठा मोठा अन्याय.
दादा, त्यांना पत्रकार म्हणून अटक केली नाही, पाच कोटीची फसवणूक आहे म्हणून अटक केली आहे अर्णब गोस्वामी.
कोणाला? माझं म्हणणं तुम्ही समजून घ्या की अर्णव गोस्वामींच्या बाबतीतल्या केसमध्ये समजा दोन वर्षापूर्वी फाईल क्लोज झाली, नातेवाईकांचं म्हणणं फाईल क्लोज झाली, ती सायंटिफिकल नाही झाली वगैरे सगळा भाग वेगळा, परंतु ज्या प्रकाराने त्यांच्या सरकारच्या विरोधी बोलण्यामुळे कुठली तरी संधीच शोधत होतं होतं सरकार आणि त्यातून कारवाई झाली. आणि ज्या प्रकार आज ती जी क्लिप येते त्याचं समर्थन करणार का? एका एवढ्या मोठ्या टी व्ही चॅनलच्या मालकाला, संपादकाला तुम्ही फरफडत नेताय, तो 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 विनंती करतो की माझ्या आईची औषधं देऊ देऊन मग निघूया, तर ते ऐकलं जात नाही, इतका फौजफाटा नेला जातो.
दादा, त्यांनी एक तास पोलिसांना बाहेर थांबवून ठेवलं.
हे तुम्ही समर्थन करणार असेल तर आम्ही
दादा, पोलीस एक तास कारच्या बाहेर उभे होते.
एक मिनिट, एक मिनिट. चंद्रकांत दादा, भारतामध्ये गेल्या दोन तीन वर्षामध्ये उत्तर प्रदेश, दिल्ली या ठिकाणी अनेक पत्रकारांना अटक झाली केवळ त्या सत्या तिथल्या सत्ताधीशांना त्यांनी चॅलेंज केल्यामुळे. याच्या विरोधात इंटरनॅशनल प्रेस इन्स्टिट्यूट आणि इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ जर्नलिस्ट या दोन संघटनांनी मोदींना पत्र लिहिलं आणि त्यांनी म्हटलं की हे थांबवा. तर बीजेपीच्या राज्यांमध्ये ज्यावेळेला पत्रकारांवर अत्याचार होतात त्यावेळेला तुम्ही कुठे असता, त्यावेळेला तुम्ही काय बोलता?
त्या सर्व ठिकाणी आम्ही जी आवश्यक असणारी निदर्शनं असतील, आपला निषेध व्यक्त कर, काही झालं नाही तर तुम्ही म्हणणार, मग आजही काही झालं नाही असं अनेक जण म्हणतील.
काही झालेलं नाहीये साहेब. सरकारनी बाराच्या पत्रकारांना अटक केली आहे, त्या बाबतीत काय केलं?
हे बघा, पत्रकार असू देत किंवा एखादी महिला असू देत किंवा आता ज्यांनी आत्म ज्यांनी आत्महत्या केली त्यांचे कुटुंबीय असू देत, त्यांच्यावरच्या अन्यायाच्या विरुद्ध सगळ्यांनीच उतरलं पाहिजे. त्याच्यात राजकारण करण्याची आवश्यकता नाही. आणि त्या त्या वेळेला मला सांगा की मी एक आता मोठी यादी आणलेली आहे. हां, उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या महिलांवरच्या अन्यायाच्या बाबतीत उत्तर प्रदेशने काय केलं आणि आता तुम्ही उत्तर विचारा उत्तर महाराष्ट्राला त्यांनी काय केलं, असं एक मोठं आता मला एका अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्टमध्ये काम करणाऱ्या संघटनेने एक मोठी यादीच दिली की मोठ्या प्रमाणावर अनुसूचित जातीमधल्या महिलांवर उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या अन्यायात त्यांनी कशा क्विक ॲक्शन घेतली आणि महाराष्ट्रात ते कोणी बीजेपीचं नाही, कोणतरी ॲक्टिव्हिस्ट मी खाली उतरत असताना आला. आणि त्यामुळे हा अन्याय अत्याचाराचा विषय कुठल्या पक्षाशी जोडलेला नाही, त्याच्याविरुद्ध सगळ्यांनीच उतरलं पाहिजे आणि आम्ही सगळ्या विषयात उतरलो.
तुम्ही दादा तुम्ही उतरणार का नाईक नाईक कुटुंबियाच्या न्याय देण्यासाठी तुम्ही उतरणार का? जसं अरुणाचल
नाईक कुटुंबाच्या
समर्थनार्थ की त्यांना न्याय मिळावा यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरणार?
नाही, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी जे करावं लागेल ते आम्ही करू. पण आज ज्या प्रकाराने अर्णवजींची गिरफ्तारी झालेली आहे ती निषेधार्ह आहे.
दादा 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 अमित शहाजींनी दादा अमित शहाजींनी आज संकेत दिलेले आणीबाणीची आठवण करून दिलेली आहे, काय संकेत आहे?
योगेन योगेन
मग मी मी पण आज दिवसभरात तेच बोलतोय ना, आत्ताही बोललो की आत्ताही मी मांडलं की इंदिरा गांधींनी जसं एकोणीस महिने आणीबाणी आणली तशी आणीबाणीची स्थिती महाराष्ट्रात निर्माण व्हायला लागली आहे की कोणी सोशल मीडियावर बोललं की उचल त्याला आणि आतंकवाद्यांसारखं त्याला दंडाला दोऱ्या बांधून कोर्टात न्या, मग कोणी तुमचं प्रकरण काढलं की त्याला अटक करा, ते एबीपी माझावाल्यांना प परप्रांतातल्या ट्रेनवरून आत टाका. तर आणीबाणी सदृश स्थिती निर्माण झालेली आहे.
दादा हे आज आपण दादा हे आज आपण बोलतोय. काल सुप्रिया सुळे ताईंनी पत्रकार परिषदेमध्ये प्रसार माध्यमांशी बोलताना हेच म्हटलं होतं की केंद्र सरकार आणीबाणी लादण्याचं काम करत आहे, प्रयत्न करत आहे.
नाही, केंद्र सरकार आणीबाणी सदृश स्थिती निर्माण करते असं जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी त्याविरुद्ध संघर्ष करावा. आम्हाला महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारची स्थिती निर्माण झाली ती भयावह असं वाटतं. रोज चार किमान सरासरी महिलांवर आणि लहान मुलींवर अन्याय होत आहेत, हां, मतिमंद मुलींवर अन्याय होत आहेत आणि कुठल्याही प्रकारच्या कारवाई नाहीत. तर ही भीषण स्थिती जी आहे ती आणि आणि त्याच्यावर बोललं की अशा प्रकारचे ॲक्शन होत आहेत, सोशल मीडियावर काही लिहिलं त्याला सगळ्या प्रकारचं टॉर्चरिंग होत आहे. या सुप्रीम कोर्टामध्ये आता त्या ठक्करची केस गेली तर सहा तारीख मिळाली होती तर ती बरोबर दिल्लीत जाऊन सोळा तारीख करण्याचा प्रयत्न चालला आहे. हे कशात बसलं?
समीर ठक्कर बीजेपी के कार्यकर्ता है कि नहीं है?
नहीं, समीर ठक्कर का कोई बीजेपी का संबंध नहीं, लेकिन समीर ठक्कर का भी संबंध नहीं, अर्णव जी का भी संबंध नहीं, आपका भी संबंध नहीं, लेकिन आपके बारे में कुछ अन्याय होगा तो हमने झगड़ना चाहिए कि नहीं चाहिए?
अन्यायावरून एक प्रश्न आहे. नागपुरात एका पत्रकाराच्या वडिलांची हत्या करण्यात आली एका खासगी रुग्णालयाच्या डॉक्टरांच्या चुकीमुळे. त्यांची रिपोर्ट पोस्टमॉर्टम करण्यात आली. सात ते आठ दिवस झाले, मात्र अजूनपर्यंत रिपोर्ट आलेली नाही. त्यावर यावर पाठिंबा शा- शासनाचा पाठिंबा आहे का?
मला इथे
कारण की खासगी रुग्णालय आणि शासकीय पोस्टमॉर्टम झालेला आहे, त्याच्यामुळे अजूनपर्यंत ते रिपोर्ट आले नाही. यावर काय सांगणार?
मला येताना हा विषय कळला, मी लगेच संदीप जोशींशी बोललो की मला तीन दिवसात या विषयामधला रिपोर्ट पाहिजे. मलाही विषय नवीन आहे, संदीपला मी हा आदेश दिला आहे आणि तीन दिवसात मला रिपोर्ट, मी स्वतः याचा फॉलोअप घेतो की काय नेमकी घटना घडली, कोण दोषी आहेत. आणि त्यामुळे जसं मी त्यांना म्हटलं की बाबा तुमच्यावर अन्याय झाल्यानंतर सुद्धा मला रस्त्यावर उतरलं पाहिजे, तसं हा विषय तर पत्रकाराच्या व मला वाटतं त्या पत्रकाराच्या वडिलांचा विषय आहे. मी थोडं समजावून घेतलं आणि संदीप आहे ना, संदीप आहे.
दादा, नागपूरची उमेदवारी केव्हा जाहीर होणार आहे पदवीधर?
काय झालं की पदवीधरची निवडणूक लॉजिकली मार्चमध्ये होईल असं वाटलं आणि अचानक डिक्लेअर झाली, म्हणून आता केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयात खासदार गिरीश बापट गेले आहेत आणि आपण एक पिटिशन सबमिट करतोय की बाबा हा अन्याय आहे, कारण पहिली यादी सबमिट पब्लिश करायची असते आणि पंचेचाळीस दिवसाचा प्रोग्राम द्यायचा असतो आणि केवळ पंचवीस दिवसाचा दिला आहे, त्यामुळे एकदम अनएक्सपेक्टेड ते येऊन कोसळलं आहे. तर आता आम्ही आज उद्या अशा दोन दिवसात करू तसं.
दादा, शिवाजी कर्डिले आपल्याच पक्षाचे आमदार आहेत संभाजीनगरचे.
हां,
शिवाजी कर्डिले
शिवाजी कर्डिले, हां,
आपल्याच पक्षाचे, काल त्यांनी म्हटलं की डिसेंबर पर्यंत हे सरकार कोसळेल आणि त्यानंतर सत्ता येईल.
असं आहे की कर्डिले तर आमदार होते, सर्वसामान्य माणूस सुद्धा सध्या इतका संत्रस्त झालेला आहे. मी तुम्हाला विनंती करेन आणि आवश्यकता असेल तेवढे रिसोर्सेस उपलब्ध करून देईन. तुम्ही जरा एक हजार पंधराशे लोकांचा सर्वे करून प्रामाणिक रिपोर्ट मला द्या. लोक हैराण झालेले आहेत आणि त्यामुळे असं लोक म्हणतात की बा हे सरकार जाईल, नवीन सरकार येईल, हे सरकार गेलं पाहिजे, नवीन सरकार आलं पाहिजे. कर्डिले तर एक आमदार होते. ज्या प्रकाराने विरोधी मंडळींना अडचणीत आणणं, त्रास देणं चालू आहे, त्याच्यातून कर्डिलेंनी त्यांचं मत व्यक्त केलं, पण असं माझं काही मत नाही
दादा, एकनाथ शिंदे म्हणाले की कांजूर कांजूर मार्गाची जमीन ही राज्य सरकारचीच आहे असं एकनाथ शिंदे काल रात्री म्हणाले आणि त्याच्यात त्यांनी बोलताना असंही म्हणाले की दोन हजार अठराला तुमच्यासमोर तो अर्ज आला होता तेव्हा ती जमीन राज्य सरकारची.
आहे. एकच मिनिट, हां, मी त्याच्यावर मांडलं, पुन्हा मांडू का? <clears throat> मी त्याच्यावर मांडलं की हे मला मान्यच आहे की एकोणीसशे चौतीस साली ज्या वेळेला केंद्राचे अधिकार कुठले, राज्याचे अधिकार कुठले, सामायिक कुठले, म्हणजे त्यावेळेला स्वातंत्र्य मिळायचंही होतं, तर त्यावेळेला ब्रिटिश गव्हर्नमेंटने या डिस्ट्रीब्युशन ऑफ एका अर्थाने वर्क किंवा डिस्ट्रीब्युशन ऑफ प्रॉपर्टीज किंवा डिस्ट्रीब्युशन ऑफ राईट्स याच्यामध्ये मिठागर हे केंद्राकडे टाकले की हे यांची मालकी पण केंद्राची आणि याचं उत्पन्न पण केंद्राचं. पण बरोबरीने त्याच वेळेला असं झालं की जर याचा उपयोग नाही झाला तर ती स्टेट गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी समजली जावी. यावर अनेक केस केसेस ऐंशीपासून चालल्या आणि माझ्या खालची ऑथॉरिटी विभागीय आयुक्ताने निर्णय दिला होता की ह्या सरकारच्या आहेत. माझ्यापुढे अपील झालं, मी पण असा निर्णय दिला की ह्या सरकारच्या आहेत, पण त्याविरुद्ध मिठागर आयुक्त म्हणजे केंद्र हे कोर्टात गेलं आहे. क्रमांक एक. क्रमांक दोन म्हणजे त्या जागेवर बाफना नावाचे एक आमदार होते, त्यांच्या मुलाने अधिकार सांगितला आहे आणि त्यावर हायकोर्टाने सत्त्याण्णव साली स्टे दिलेला उठतच नाही आहे.
पंधरा साली याच जागेवर कारशेडसाठी ज्यावेळेला प्रस्ताव होता आणि देवेंद्रजींनी विनंती केली कोर्टाला, कोर्ट म्हणाले की तुम्ही पैसे भरा आणि मग त्या जागेचा अधिकार सांगा. त्यामुळे तो ते लिटिगेशन संपलेलं नाही आहे आणि त्यामुळे त्या जागेवर दोन कारणाने मिठागर आयुक्त अपिलात गेलेले आहेत आणि बाफनांची केस पेंडिंग आहे, त्यामुळे तिथे कोणाला काही करताच येणार नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा पर्यावरणाचा आहे की मिठागरं नष्ट करून तुम्ही पर्यावरणाला धोका निर्माण करत नाही आहात का? आणि मिठागरं नष्ट करायला दोन दोन तीन तीन वर्ष लागतात, एवढा काळ तुम्ही प्रोजेक्ट लांबवणार आहात कारण त्याची कॉस्ट भर आणून टाकायला लागेल ना तिथे, त्याची कॉस्ट ही कशात बसेल?
दादा, राजकारण बाजूला ठेवू, कोरोनाचं संकट अजून संपलेलं नाही.
चला, कोणाचं?
कोरोना कोरोना कोरोना
कोरोनाचं. हो, तर मी म्हटलं ना की ह्या नवनवीन विषयांमुळे शेतकरी नाही नाही मी ते तुमच्याच मुद्द्याशी सहमती वर्षवतोय की अशा नवनवीन विषयांमुळे कोरोना, शेतकरी हे सगळे विषय मागे पडतात.
कोरोना संपलेला नाही अजून दादा. आणि तुम्ही राज्याचे नेते आहात, तुमचे आमदार जे आहेत ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना पाहून कार्यकर्ते त्यांच्याप्रमाणे वागतात. मात्र आपणच सार्वजनिक ठिकाणी मास्क घालून फिरत नाही, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत नाही.
आता मी आता मी विचारून घेतलं
आता ठीक आहे, आता ठीक आहे, पण एरवी पण आपल्याकडे व्हिडिओ क्लिप्स आहे, फोटोग्राफ्स आहे, हे योग्य आहे का?
नाही, हे अयोग्य आहे, हे अयोग्य आहे आणि not because of कायदा, पण आरोग्याची काळजी म्हणून ह्या गोष्टी करायलाच लागतील. त्यामुळे काल मोठ्या प्रमाणावर एअरपोर्टवर हा प्रकार झाला. बाकी आता दिवस काल आणि आज आमच्या बैठका जर त्या बघितल्यात तर बैठका सुरू असतानाही सगळे मास्क लावून बसलेले आहेत, पण काल एअरपोर्टवरती गर्दी झाली आणि मी त्याची समज सगळ्यांना दिलेली आहे. चला,
दादा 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 एक आपण सगळेजण या संपूर्ण प्रकरणाला एक इमर्जन्सीच्या दृष्टीने पाहताय, आणीबाणीची परिस्थिती असं म्हणताय.
not only Arnab, is a series of incidents.
तर एकंदरीतच जर का बघितलं आपण, दाऊद कुलकर्णीचा विषय सुद्धा समोर घेतला, तर एक एकंदरीत जर बघितलं तर या गेल्या काळामध्ये अशा पन्नास तरी घटना महाराष्ट्रात घडल्या असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक असतील, पण सोशल मीडिया किंवा पत्रकारितेतली ही मंडळी आहे. मागच्या आणीबाणीशी सतत कंपेअर करत असताना तेव्हा कोर्टात गेल्यानंतरच न्याय मिळाला होता. आता भाजपकडून कोर्टात काही जाणार आहे का एकंदरीत सगळ्या केसेस?
या सगळ्या विषयामध्ये कोर्टात जाण्याचा नक्की विचार करू, परंतु आम्ही जवळजवळ आता हे सरकार बहिरं झाल्यामुळे आणि आंधळं झाल्यामुळे सगळेच विषय कोर्टातून जिंकतो. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या बाबतीत त्यांनी निर्णय केला की ग्रामपंचायतीची कालावधी संपल्यानंतर सरकार ठरवेल तो सरपंच. आम्ही कोर्टातून ते खा खारिज करून घेतलं आणि कोर्टाने ठोकलं की तुम्हाला सरकारी माणूसच सरपंच करायला लागेल नवीन निवडणुका होईपर्यंत. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेला मिळणारा केंद्राचा पैसा जो आहे त्याच्यामध्ये असमान डिस्ट्रीब्युशन झालं, कोर्टाने ठोकलं, असं करता येणार नाही. तर अशा सगळ्याच विषयात जातो, अशा काही अन्यायांच्या विषयात सुद्धा जायला पाहिजे.
दादा एक मिनिट, दसऱ्या मेळाव्याच्या दुसऱ्या दिवशी नारायण राणे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन खूप गंभीर आरोप केले होते अर्णबची अटक असेल किंवा इतर जो गदारोळ असेल, आपल्याला काय वाटतं, आदित्य ठाकरेला वाचवण्यासाठी हे सरकार हे सगळे प्रकार करतायत?
नाही, असा मी जी वस्तुस्थिती आहे त्याच्यावर माझं विश्लेषण केलं की बा हे सगळं आणीबाणीच्या दिशेने चाललं आहे आणि हम करे सो कायदा, ठोकशाही कायदा कानून म्हणजे हे सगळं केंद्राचे मिठागर वगैरे वो हमको मालूम नाही, वो हमारी आहे, असं ठोकशाही चाललं आहे, यावर मी बोललो. कोणाला वाचवण्यासाठी काय चाललं आहे की नाही माहीत नाही. तुम्हाला म्हणजे तुम्ही शोध पत्रकारिता करणाऱ्यांना जास्त माहिती आहे.
ठाकरे साहेबांनी आरोप केला आहे ना आपल्या.